तर इथं शेतकरी भरपूर संगमनेर, अकोले, राहता आणि श्रीरामपूर तालुक्यातील शेतकरी आलेले. तर आम्ही दहा नोव्हेंबरला सुनील विठ्ठल शेंडकरचा एक व्हिडिओ टाकला होता आल्या मरसाठी खास, आणि तो व्हिडिओ पाहून खरोखर असं होऊ शकतं का नाही होऊ शकतं क्रॉस चेक करण्यासाठी हे पानसरे साहेब संगमनेरहून आलेले, ते भालेराव श्रीरामपूर तालुक्यातून आलेले, गोरे साहेब राज राहता तालुक्यातून आलेले, आणि हे मालवे साहेब अकोले तालुक्यातून आलेले, आणि हे गोलारवाडीतून राहता तालुका राहता तालुक्यातून आलेले सर्व शेतकरी सेंद्रिय शेती होऊ शकते का नाही होऊ शकते, केमिकल बुरशीनाशकाची गरज आहे का नाही आहे, हे क्रॉस चेक करण्यासाठी इथं आलेले. धन्यवाद. नमस्कार, मी Venunath Nirmal शाश्वत शेती या चॅनलवरून तुमच्या संग संपर्क साधतोय. तर आपल्या आपण एका चांगल्या विषयावर बोलणार आहे आज, सेंद्रिय शेती किंवा ऑर्गॅनिक फार्मिंग. तर आमच्या इथं आमचे मित्र आहे इथं, मोठ्यानं बोला, तुमचा आवाज जरा कमी जातोय. तर तुमचं नाव आणि पत्ता सांगा,
माझं नाव सुनील विठ्ठल सेंडकर, पत्ता पत्ता नांदूर खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
मोठ्यानं सांगा. बर, आल्याची शेती किती वर्षापासून करत्या?
मी कमीत कमी सात वर्षापासून करतो.
सात वर्षापासून आले शेती करता. मग तुम्हाला या वर्षी सात वर्षामध्ये हुबणी किंवा व्हाईट ग्रबचा काय प्रॉब्लेम आला होता?
प्रॉब्लेम याच्या आधी भरपूर होता, पण यावेळेस काय आला नाही.
याच्या अगोदर भरपूर होता.
हा,
मग व्हाईट ग्रबसाठी किंवा हुबणीसाठी याच्या अगोदर तुम्ही काय करत होते?
हे केमिकल वापरायचं आम्ही, पण त्याच्यात काय आम्हाला बदल वाटला नाही काही.
नाही नाही केमिकल किती वापरायचे, किती नुकसान व्हायचं?
नुकसान तर भरपूर होत होते.
नुकसान भरपूर व्हायचे, म्हणजे हुमणी किंवा व्हाईट ग्रबमुळे तुमचं हे आलं डॅमेज व्हायचं.
हा हा हा
मग तुम्ही खर्च किती करायची एकरी केमिकलसाठी?
खर्च काय त्याच्यासाठी खर्च एकरी वीस वीस हजारापर्यंत खर्च केलेला.
वीस हजारापर्यंत वाईन व्हाईट ग्रब किंवा हुमणीसाठी?
हा हा
बर बर बर. मग यावर्षी तुम्ही काय केलं आता?
यावर्षी आम्ही हंटिंगचे सगळे ते टर्मिकॉन, डिस्निल शाईल, पुन्हा सीड ग्रो प्लस, अजून निमेटोड.
निमातोड.
हा,
म्हणजे तुम्ही यावर्षी पूर्ण हंटिंगची ट्रीटमेंट केली.
सुरुवातीपासून शेवटपर्यंत आत्तापर्यंत तीच चालू आहे.
हंटिंगची ट्रीटमेंट सुरुवातीपासून आतापर्यंत हंटिंगचीच चालू आहे. बर बर बर. पण मग तुमचा आता तुम्ही तुमचा काय अनुभव आहे बुवा? खर्च किती कमी झाला? तुम्ही तर एका नुसता हुमणीसाठी वीस हजार खर्च केला, मरसाठी किती खर्च केला होता?
मरसाठीच ते एवढा खर्च केला आम्ही.
हा म्हणजे मर,
सगळ्या सगळ्या मिळून पंधरा वीस हजार रुपये, पंचवीस हजार रुपये खर्च व्हायचा.
हा तर त्यांचं शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे का व्हाईट ग्रब, निमातोड आणि कंदमाशी याच्यामुळं मर येते बुवा फास्ट, जखम झाल्यामुळं किंवा डॅमेज झाल्यामुळं मर लवकर येते.
हम्म.
तर त्यांनी पूर्ण ट्रीटमेंट वापरली. तर तुमचा किती एकराचा प्लॉट आहे आता?
हा पाच एकराचा प्लॉट.
पा दाखवा पूर्ण प्लॉट. पाच एकराचा प्लॉट आहे. तर सुनील भाऊंनी आणि मी आमच्या एरियामध्ये आमच्या दोघांचेच प्लॉट जोरात आहे, कुठेही मर नाही. आणि आम्ही केमिकल बुरशीनाशक जमिनीत सोडलेलं नाही, एकही केमिकल बुरशीनाशक जमिनीत सोडलेलं नाही. पूर्ण प्लॉट डिस्निल सॉईल, निमातोड, टर्मिकॉन आणि सीड ग्रोवर आणलेला आहे. हे चार प्रॉडक्ट आम्ही दर महिन्याला वापरतो, त्याच्यामुळं आमच्या इथं मर नाही आहे आणि प्लॉट पण फार सुंदर आलेला आहे. तर आणि आम्हाला आता तुम्हाला काय वाटतं, केमिकलची गरज आहे का नाही आहे?
नाही, काहीच गरज नाही.
हा, तर शे शेतकरी म्हणताय आता इथून पुढं मला केमिकल बुरशीनाशकाची अजिबात गरज पडणार नाही. त्यांना कॉन्फिडन्स आलेला आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद.